जय महाराष्ट्र मित्रांनो. सध्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये थोडंसं औरंगजेबाच्या थडग्यावरून, त्या कबरीवरून वाद आणि विवाद होणारं वातावरण तयार झालेलं आहे. विशेषतः काही हिंदुत्ववादी संघटना, सो कॉल्ड हिंदुत्ववादी संघटना याच्यामध्ये आलेल्या आहेत. त्यांना हिंदुत्वाचा हिंदुत्वाचा आणि हिंदू माणसाचा पुळका हा अनेकदा येताना दिसतो. पुळका शब्द यासाठी व्यक्त केला जातो की सोयीनुसार त्यांचं हिंदुत्व आहे. त्यातल्या एका संघटनेने काल पुण्यामध्ये आंदोलन केलं आणि औरंगजेबाचा फोटो समजून, औरंगजेबाचं चित्र समजून त्यांनी बहादूर शहा जफर याचंच चित्र, याचंच जे काही पोस्टर आहे ते जाळण्याचा प्रयत्न केला. कारण अकलीचा, वाचनाचा, बुद्धीचा आणि यांचा काही फारसा संबंध नसतो, तर आपण काय करतो याचा भाग त्यांना असायचं कारण नाही. आणि जुनी परंपरा आहे त्या पुण्यातल्या नथुराम गोडसेपासून, आणि म्हणून त्यांनी हे सगळं केलं. बरं, ज्या जफरचा, ज्या बहादूर शहा जफरचा त्यांनी पोस्टर जाळलं, तो बहादूर शहा जफर म्हणजे इंग्रजांच्या विरोधात लढलेला मुघली राजा होता आणि त्याच्याच नेतृत्वाखाली राणी लक्ष्मीबाई असतील किंवा तात्या टोपे असतील यासारख्या लोकां लोकांनी मंगल पांडे, तात्या टोपे नव्हे, मंगल पांडे यासारख्या लोकांनी एक मोठं काय म्हणतात लढा देण्याचा प्रयत्न त्यावेळेला इंग्रजांच्या विरोधात केला होता. असो, यासोबतच मुनगंटीवारांचं एक सुंदरसं वाक्य मला काल ऐकायला मिळालं. ते असं म्हणतायत की थडगं राहू द्या, औरंगजेबाचं जिथं थडगं आहे तिथे तर राहू द्या, इतकं वर्ष आपण काय झोपा काढलेल्या आहेत का काय? ते म्हणतायत की थडगं तिथं राहू द्या, त्याचं फक्त लांगुल चालन करू नका. मला वाटतं ही एक रास्त भूमिका त्यांनी या निमित्ताने घेतली आहे. कारण महाराष्ट्रातले जर प्रश्न बघितले तर फार प्रश्न वेगळे आहेत. या तमाम संघटनांना मला विचारायचं आहे, या संघटनांनी काल आलेली शासनाची एक आकडेवारी बघितली का, ज्या आकडेवारीमध्ये गेल्या दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे वर्षभरामध्ये दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. एखाद्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती आत्महत्या करते त्यावेळेला त्या कुटुंबाचं वाटोळ होत असतं, उद्ध्वस्त होत असतं ते घर. त्या घरात जर एखादी मुलगी असेल त्याच्या लग्नाचं काय, एखादा मुलगा असेल त्याच्या शिक्षणाचं काय, त्याच्या नोकरीचं काय, आजारी आजी आजी बाबा असतील, आई वडील असतील त्यांचं काय. मग मला असं वाटतं ज्या काही दोन सात हजार दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या सगळे हिंदू आहेत, यांच्याबद्दल या संघटनांना काही देणं घेणं नाही. मध्यंतरी मराठ्यांचे एवढे मोर्चे निघाले, छत्रपती शिवाजी महाराजांचं यांना प्रेम आहे, ज्या मराठा समाजाशी संबंधित एक ऊर्जावस्था घेऊन काम करणारी एक पिढी या महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला आहे, मराठ्यांचे मोर्चे निघाले, त्या मराठ्यांच्या मोर्चामध्ये कुठली हिंदुत्ववादी संघटना उपस्थित होती? म्हणजे अगदी पाणी द्यायला सुद्धा रस्त्या रस्त्यावर मुस्लिम लोक दिसायचे, दलित बांधव दिसायचे, इतर जाती धर्माचे लोक दिसायचे. या टिपिकल ज्या संघटना होत्या ह्या गेल्या कुठं होत्या? का ते हिंदू नाही आहेत? जर दीन दलितांचे प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील, हिंदू दलितांचे प्रश्न असतील, नवबौद्धांचं राहू द्या बाजूला, पण हिंदू दलितांचे प्रश्न असतील, अशा प्रश्नांना कधी घेऊन रस्त्यावर धिंगाणा घालताना या हिंदुत्ववादी संघटनांना आपण कधी बघितलं? शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती काय हे मी आता सांगत असताना सोयाबीनचा भाव कुठे कुठे जाऊन पडलेला आहे. अजूनही महाराष्ट्रामध्ये पन्नास ते साठ टक्के सोयाबीन गेलेला नाहीये.
कांद्याचा भाव खाली उतरलाय, कापसाचं काही खरं नाहीये, शेतकऱ्यांच्या घरामध्ये अत्यंत वाईट हालाकीची परिस्थिती आहे, अजूनही दिवसाची लाईट आपण देऊ शकत नाही. हे मुद्दे तुम्हाला महत्वाचे वाटत नाही? ते औरंगजेबची कबर तुम्हाला महत्वाची वाटते? सतराशे सातला मेला होतो, सतराशे सात गेलं, त्यानंतर अठराशे सात गेलं, एकोणीसशे सात गेलं, दोन हजार सात गेलं, दोन हजार सत्तावीस मध्ये आपण यायला लागलो. चारशे पाचशे वर्ष तिथं हाडं तरी उरली असतील का त्याची? कशासाठी ते करताय? आणि याच्यामध्ये एक षडयंत्र षडयंत्र हे दिसतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जाज्वल्य इतिहास आहे, सत्तावीस वर्ष औरंगजेब इथं राहिला, पण त्याला आम्हीच गाडला, तो इथंच मेला. हा जो काही इतका मोठा पुरावा आहे हा तुम्हाला थांबवायचा आहे का दिल्लीला, असंच ते दिसतंय. कित्येक वर्ष मी बघत आलेलो आहे दिल्लीच्या अभ्यासक्रमामध्ये, ज्यांना ज्यांना आता पुळका आलाय छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यासक्रमामध्ये सीबीएसईचे असतील, एनसीईआरटीचे असतील, अर्ध पेज, एक पेज, एक पेज पण नाही, अर्धच पेज, एवढंच शिवाजी महाराजांचा अभ्यास असायचा असतो. आणि तुम्ही शिवाजी महाराजांचे गोडवे गाणार आहात. फक्त एक चित्रपट तयार करायचा आणि त्याच्यातून काहीतरी वेगळं चित्र उभं करण्याचा एक प्रयत्न करायचा. मध्यंतरी तो एक विचार आला नव्हता का, तीस हजार मुलींना लव जिहादमध्ये अडकवलं, मग कोर्टात लोक गेले, मागितलं पुरावा द्या, मग डायरेक्टर सांगतोय नाही नाही ते कथानक होतं, फक्त तीनच मुलींसोबत ते घडलंय. अरे तुम्ही तीस हजार म्हणताय तर नंतर म्हणता तीनच मुली, लव जिहाद तीनच मुलींसोबत झालाय. बेशरम आहात तुम्ही सगळेजण. मा जिजाऊंचा जो वारसा या महाराष्ट्राला आहे, त्यांनी सांगितलं होतं अफजल खानाच्या वेळेला, गनीम मेला गनिमी मेली, शत्रुत्व संपलं, दिवाबत्ती करा, त्याचे त्याची तिथे कबर बांधा. मूळ मुद्दा आहे हा संस्कार आपल्याला नकोय. आपल्याला फक्त सोयीचं राजकारण करायचंय, आपल्याला कुठेतरी लोकांना चुकीच्या मार्गावर न्यायचं. अहो ते दोन तीन दिवसापासून अमेरिकेतून बातम्या येत आहेत, त्या सुनीता विल्यम्सला आणायला अवकाशात लोक गेले, तिकडून तिला रिटर्न, म्हणजे इतर जग कुठं चाललंय, इतर देश कुठं चाललेत आणि आपलं काय चाललंय? लोक मंगळाकडे चाललेत आणि हे मटणाकडे चाललेत. झटका मटन, हलाल मटन, खटका मटन. अक्कल नावाचा प्रकार नसला की ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. या देशाचे प्रश्न वेगळे आहेत, इथल्या सर्वसामान्याचे प्रश्न वेगळे आहेत, खाण्यापिण्याचे प्रश्न, इथं बेरोजगारीचे भयंकर प्रश्न उभे राहिलेले आहेत. या महाराष्ट्रावर लाखो करोड रुपयाचं कर्ज आहे. प्रत्येक जन्माला येणाऱ्या मुलाच्या डोक्यावर पन्नास हजार रुपयाचं कर्ज आहे या महाराष्ट्रामध्ये, आणि देशाची परिस्थिती तर अतिशय भयंकरच आहे. या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारा महाराष्ट्र देश जर आपल्याला निर्माण करायचा असेल तर ही जी म्हणजे आम्हाला एक देशपांडे नावाचे सर होते शाळेमध्ये, ते नेहमी एक कथा सांगायचे, सडलेला आंबा असतो ना तो उचलून पहिलं फेकावा, तो इतर आंब्यांना खराब करतो. ही सडलेली जी आंबी आहेत ना यांना आता हळूवार आपल्याला बाजूला करावं लागेल, अन्यथा हे नुकसान करतील. एक छानसं वातावरण महाराष्ट्रात निर्माण होत असताना पुन्हा काहीतरी घाण करून टाकायची, मूळ प्रश्नांना बगल द्यायचं. सध्या रोज मर्डर चालू आहेत, रोज धिंगाणे चालू आहेत, रोज कुठेतरी मारामाऱ्या चालू आहेत. संतोष देशमुखांना हाल हाल करून मारलं, ते प्रकरण सुद्धा दाबण्याचा प्रयत्न आहे की काय या सगळ्या प्रक्रियेमध्ये, असा प्रश्न आता मराठा समाज विचारायला लागलाय.
अनेकांचे प्रश्न आहेत. अहो, सात हजार करोड रुपये समाज कल्याण विभागाचे परस्पर वळवण्यात येतात, याच्यावर तुम्हाला बोलायचं नाहीये, याच्यावर तुम्हाला चर्चा करायची नाहीये. मूळ प्रश्नांना बगल देऊ नका, जे महत्वाचं आहे त्याचा विचार करा. तो औरंगजेब काय आमचा नातेवाईक नाही, त्या औरंगजेबाचा आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्हाला आमची माणसं वाचवायची आहेत आणि आमची माणसं वाचवण्यासाठी आम्ही आवाज उभा करणारच. त्या औरंगजेबाचं काय करायचं तुम्ही ठरवा. मूळ मुद्दा असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा महाराष्ट्र जर उभा करायचा असेल तर सगळ्यांना घेऊन पुढे जावं लागेल आणि हाच विचार महत्वाचा आहे. जय महाराष्ट्र, जय भीम.